शांताबाई आणि गणपतराव पुण्यामध्ये पिंपळे सौदागर ह्या चांगल्या एरियामध्ये वास्तव करत होते. गणपतराव आणि शांताबाई हे दोघे जुने एज्युकेटेड लोक होते. गणपतराव एका सरकारी नोकरीमध्ये होते, तर शांताबाई हा एक सरकारी शाळेमध्ये शिक्षिकेचे काम करत होत्या. दोघांचे जीवन एकदम घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालणारे होते. प्रत्येक कामाच्या, उठण्या बसण्याच्या, खाण्यापिण्याच्या वेळा ठरलेल्या होत्या. त्यांचं जीवनाचं असं होतं की प्रत्येक काम हे टाईमच्या टाईम झालं पाहिजे, अशी त्यांनी शरीराला सवय लावून घेतली होती. त्यामुळे जीवन जगणे सोपे जात होते. त्यांचा एकुलता एक मुलगा सतीश, तसं त्यांना दोन मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी होती. परंतु त्यांची मुलगी लहान असताना सात आठ वर्षाची विजेच्या तारेला चिटकून गतप्राण झाली होती. त्यामुळे सतीश हा एकुलता एक गणपतराव आणि शांताबाईंचा मुलगा होता. सतीश हा देखील अत्यंत संस्कारी आणि स्कॉलर मुलगा होता. तो शाळेमध्ये असताना त्याची एक वर्गमैत्रीण नेहा, ती देखील अत्यंत हुशार होती, परंतु ती अनाथ आश्रमात राहायची. त्यामुळे तिचं वागणं बोलणं, राहणीमान, तिचे कपडे अत्यंत सर्वसाधारण असायचे. कारण बिना आईची बापाची मुलगी, तिचे लाड कोण पुरवणार, म्हणून तिला शिक्षण मिळत होतं हेच तिचं भाग्य होतं. म्हणून हे सर्व स्वीकारून ती आपलं शिक्षण पूर्ण करत होती. परंतु तिची घरची परिस्थिती न बघता सतीशने तिच्या मैत्री केली होती. परंतु त्याच मैत्रीचं रूपांतर कधी एकदा त्यांच्या प्रेमामध्ये झालं हे त्यांना समजलंच नाही. पुढे काही वर्ष गेल्यानंतर सतीशला देखील चांगल्या प्रकारची नोकरी लागली. त्यानंतर सतीशच्या लग्नाचा विचार त्याच्या घरचे करायला लागले. त्यावेळी सतीश नेहाबद्दल घरी आईबाबांना सर्व काही सांगितले होते. परंतु नेहा ही अनाथ होती, तिला आईवडील नव्हते. त्यामुळे बाबांनी तर या सर्व गोष्टींना साथ नकार दिला. त्यामुळे वडिलांच्या शब्दाच्या पुढे सतीश देखील गेला नाही. त्यानंतर तो कधी नेहाला पुन्हा कधी भेटलाच नाही आणि गणपतरावांनी सतीशचं लग्न दुसऱ्याच एका मुलीसोबत लावून दिलं. काही दिवस गेल्यानंतर गणपतराव आणि सतीश अशी बापलेकाची जोडी होती. गणपतराव सरकारी नोकरीतून निवृत्त सेवानिवृत्त झाले होते. पत्नीच्या मृत्यूनंतर ते एकाकी पडले होते आणि मुलगा सतीश याची बायको श्रीमंत घरातील असल्यामुळे तिने घरातील काम आणि मिडल क्लास फॅमिलीमध्ये ॲडजस्ट कधी केलंच नाही. तिने शेवटी सतीशला घटस्फोट देऊन ती घरातून निघून गेली. त्यामुळे गणपतराव आणि सतीश दोघेच घरात राहत होते. ते दोघे बापलेक एकमेकांची चांगल्या प्रकारे काळजी घेत होते. गणपतरावांची पत्नी शांताबाई खूप संस्कार होत्या.
त्या एक चांगल्या पत्नी आणि चांगली सून आणि चांगली आई पण होत्या. पण अचानक त्यांना संधिवाताचा प्रॉब्लेम झाल्यामुळे त्यांना नेहमीच दवाखाना चालू असायचा. ह्या दवाखान्याच्या कंटाळ्या ह्या दवाखान्याला कंटाळून दररोज ते गोळ्या औषधं खाणं, रोजचं चाललेलं ते दुखणं, ह्या सगळ्याला त्या पूर्णतः कंटाळल्या होत्या. हे सगळं दुखणं घेऊनच त्यांचा मृत्यू झाला. शांताबाईचा मृत्यूनंतर गणपतराव मात्र एकटे पडले होते. अचानक असं बायकोने सोडून जाणं म्हणजे हा खूप मोठा घात गणपतरावांवर झाला होता. बायको गेली तेच काय थोडं होतं, परंतु मुलालाही त्याच्या बायकोने घटस्फोट दिला होता. त्यामुळे घरामध्ये दोघंच असे राहत होते. पैशांची काही कमी नव्हती, जास्त श्रीमंतही नाही आणि जास्त गरीबही नाही, अशी त्यांची जेमतेम फॅमिली होती. शांताबाईंचे चौदा तोळे त्यांच्याकडे होते आणि जमीनही सात आठ एकर होती. एवढीच त्यांची प्रॉपर्टी होती. पण घरात बाई माणूस नाही, त्यामुळे घर असं ओसाड जागेत असल्यासारखं वाटत होतं. घरामध्ये बाई माणूस नाही, त्यामुळे स सतीशची घर आणि जॉब अशी धावपळ होत जायची. पैसा जेमतेम असूनही घरात बाई माणूस नाही म्हणून घराला घरपणही नाही, परंतु त्याला काही इलाजही नव्हता. एके दिवशी गणपतराव गार्डनमध्ये काम करत असताना अचानक त्यांना हार्ट अटॅक आला. उन्हाच्या उष्णतेच्या उष्माघातामुळे त्यांना तो त्रास होत होता. त्यामुळे त्यांच्या मुलाने सतीशने त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. त्यांचा मुलगा सतीश आणि गणपतराव हे दोघेच घरामध्ये होते, कारण काही दिवसांपूर्वीच गणपतरावांची पत्नी त्यांना सोडून देवाघरी निघून गेली होती आणि सतीश म्हणजे त्यांचा मुलगा, त्याच्या बायकोने त्याला घटस्फोट दिला होता. त्यामुळेच घरातील सर्व जबाबदारी सतीश एकटाच पार पाडत होता. सतीश हा घरातील सर्व कामे करून आपल्या वडिलांची काळजी घेत होता. गणपतरावांचा एकुलता एक मुलगा हा सतीश खूप लाडाकोडात वाढला होता. पण लग्नाच्या वेळेस मात्र त्याने एका मुलीवरती प्रेम होतं. वडिलांनी त्या लग्नाला साफ नकार दिला होता, कारण की सतीश ज सतीशची एका मुलीवरती प्रेम होतं, ती मुलगी अनाथ होती. गणपतरावांनी त्या लग्नाला साफ नकार दिला होता. गणपतरावांनी सरळ सांगितलं होतं, ती मुलगी अनाथ आहे, तिच्या खानदानाचा पत्ता नाही, तिच्या आईवडिलांचा पत्ता नाही, का म्हणून तिला आपण सून म्हणून घरात आणायची, ती संस्कारी आहे की नाही हे कसं ओळखायचं, आपण कसा तिच्यावर विश्वास ठेवायचा, का म्हणून तिला घरात आणून मी या लग्नाला स्पष्टपणे नकार देत आहे. मी मला या लग्नाला मान्यता द्यायचीच नाहीये, कारण ती अनाथ मुलगी माझ्या घरामध्ये मला सून म्हणून नको आणि सतीशची बायको म्हणूनही नको आहे.
शेवटी वडिलांचे हे मत ऐकल्यावर सतीश देखील काही बोललाच नाही. शेवटी वडिलांच्या शब्दाला मान देऊन ते म्हणतील तसं त्याने वागायचं ठरवलं. आणि गणपतरावांनी त्यांच्याच मित्राची मुलगी श्रीमंत घरात वाढलेली मुलगी घरात सून म्हणून आणली होती. लाडाकोडात वाढलेली आणि घरातील कामं कोणत्याही प्रकारची करायची सवय नसल्यामुळे तिने दोनच वर्षामध्ये सतीशला घटस्फोट दिला आणि घरातून निघून गेली. त्यामुळे सतीश आणि गणपतराव दोघेच घरामध्ये राहत होते. गणपतराव यांना म्हणून खूप वाईट वाटायचं सतीशचं, पण ते तरी काय करणार होते. माझ्यामुळेच हा दिवस आज सतीशवर आला आहे हे त्यांना नेहमीच वाटायचं आणि मनामध्ये नेहमी ते दुःख घेऊन जगत असायचे. असे त्या दोघांचे बाप लेकांचं कुटुंब होतं. आणि त्यामुळे गणपतरावांना जेव्हा हार्ट अटॅक आला तेव्हा मात्र त्यांची काळजी घेणारा फक्त सतीश हा एकटाच होता. त्याला घर, जॉबचं आणि वडिलांचा दवाखान्यात होणारी धावपळ ह्या सगळ्याची तारेवरची कसरत त्याची चालू होती. कारण सगळं काही सांभाळायला एकटाच होता. गणपतरावांना हार्ट अटॅक आला त्यानंतर त्यांना ॲडमिट केलं. तेव्हापासून त्याची प्रचंड धावपळ सुरू झाली होती. डॉक्टरांना भेटणं, गोळ्या औषधं आणणं, वडिलांकडे लक्ष देणं, डबा बनवणं, ते खाऊ घालणं. आई बऱ्याच वर्षापासून वर्षापूर्वी सोडून गेलेली. बायको होती पण अवास्तव अपेक्षा आणि उच्च जीवनमानाची आणि स्टँडर्ड राहणीमानाची सवय असलेल्या तिला नवऱ्याबरोबर राहायला लाज वाटू लागलेली. आणि दोन वर्षापूर्वीच ती माहेरी जाऊन राहिली. लग्नानंतर दोन वर्षातच घटस्फोटाचे पेपर तिने पाठवून दिले. त्यानंतर तो एकटाच पडला. सोबत ना आई ना बायको. वडील आहे तेही नेहमी टेन्शनमध्ये आणि आजारी असतात. आणि नातेवाईकांचे म्हणाल तर नातेवाईक बरोबर अशा वेळेस पाठ फिरवतात. या सगळ्या जगण्याची त्यांनी सवयच करून घेतली होती. सकाळी उठून स्वतःसाठी डबा बनवायचा, वडिलांसाठी जेवण तयार ठेवायचं. वडील घरातलं बाकीचं आवरून घेत मग ते थोड्या वेळ टी व्ही बघ बघत थोडा वेळ मित्रांसोबत फिरून येत दिवस निघून जात होते. पण त्यांचं वय वाढत होतं. त्यांना असा अचानक हार्ट अटॅक आला आणि आजारी पडले म्हणून सगळा घराचा भार त्याच्या एकट्यावर आला होता. हॉस्पिटलमध्ये पैशांची तजवीज म्हणून नोकरीवर जाणे भाग पडत होतं. वडिलांची हेळसांड होऊ नये म्हणून त्यांना डबा बनवायला घर ते हॉस्पिटल हेलपाटे मारावेच लागायचे. त्यातही घरातील कामं, त्यात घर अस्ताव्यस्त, तो सुन्न झाला होता. मालकाकडे त्याने वडिलांच्या उपचारासाठी जास्तीचे पैसे मागितले होते. मालकाने होकार दिला होता. तो मालकाच्या केबिनबाहेर बसून होता. मालकाने दोन तास उशीर केला यायला. हातावर उपकार करतोय असे पैसे टेकवले. तो धावतच हॉस्पिटलमध्ये गेला.
रिसेप्शनला जाऊन पैसे भरले. जेवणाची वेळ झालेली. आता घरी कधी जाणार, बनवणार, तेव्हा ऐनवेळी कोणी विकतचा डबा देणार नाही. तो आधी वडिलांकडे गेला. मनामध्ये अनेक प्रश्न आले. आता भर दुपार झाली आहे, जेवणाची वेळही झाली आहे. आता मी केव्हा घरी जाणार, केव्हा डबा आणणार आणि केव्हा मी बाबांना खायला भरवणार? अशा सगळ्या प्रश्नांनी मनामध्ये थैमान मांडलं होतं. म्हणून सतीश देखील आपल्या बाबांकडे धावत पळतच निघाला होता. परंतु बाबांच्या कडेला एक पाठमोरी बसलेली बाई बघून त्याच्या पायाखालची जमीन सरकली आणि तो थक्क होऊन तिच्याकडे शून्यात नजर लावून फक्त पाहत होता. एक नर्स तिच्या डब्यातील जेवण वडिलांना भरवत होती आणि वडिलांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्यालाही काही कळत नव्हते. त्याने जवळ जाऊन पाहिले आणि त्याच्या अंगावरती शहारे आले, कारण ती दुसरी तिसरी कोणी नसून ती नेहा होती. नेहा नेहा म्हणजे भूतकाळातील त्याची प्रेयसी. एका सामाजिक कार्यानिमित्त त्यांची ओळख झालेली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि यात सुंदर सुशील होती, अनाथ होती. अनाथ असल्यामुळे ती आश्रमातच वाढलेली. वडिलांना नेहा नक्कीच आवडेल, तिचा स्वभाव आवडेल म्हणून एकदा त्याने दोघांची भेट घालून दिली होती. परंतु वडिलांनी त्याला साफ नकार दिला. अरे सतीश, कोण कुठली ती मुलगी, नातीचा ना त्याचा खानदान माहीत नाही ना पता. अशा मुलीशी लग्न केलंस तर माझ्यासाठी आणि तुझ्यासाठी मी मेलो असं समज. अरे बाळा, तुझ्यावरती इतके चांगले संस्कार केलेत, का तू माझी नाचक्की समाजामध्ये करत आहेस? लोक मला नाव ठेवतील. कोण कुठली अनाथ मुलगी गणपतरावांनी सून म्हणून घरात आणली आहे. ना तिला आईबाप ना कोणी नातेवाईक, नात्यात ना तिचा थांब ना तिचा नापत्ता. आणि अशा बेवारस मुलीला मी माझी सून म्हणून नक्कीच घेणार नाही. वडिलांनी त्यांचा कठोर निर्णय सतीशला केव्हा सांगितला होता. नेहाला नकार दिल्यानंतर गणपतरावांनी त्यांच्याच ओळखीतल्या त्यांच्या एका मित्राच्या मुलीशी लग्न करण्यास भाग पाडलं. वडिलांच्या घरी श्रीमंती आणि लाडाकोडात वाढलेली मुलगी होती ती. तिला संसारिक जबाबदाऱ्या नकोच होत्या. तिला फक्त आयुष्य आरामाचे जीवन पाहिजे होते. त्यामुळे तिला हे सगळं नको नको वाटू लागलं आणि त्यातही आमच्या मुलीला मोलकरीण बनवलं असं म्हणत तिच्या घरचे तिला घेऊन गेले. तिच्या जाण्याने फार काही इतका फरक पडलाच नाही, पण त्यांचं आयुष्य मात्र उघड्यावर पडलं, कारण घरात एकही बाई माणूस उरलंच नव्हतं. आज मात्र नेहाला समोर बघून हे सगळं दृश्य सरसर डोळ्यासमोरून एका पिक्चरसारखं जात होतं. नेहाला बघून आज मात्र गणपतरावांना खूप मोठा पश्चाताप झाला होता. त्यांना तिचा चेहरा चांगलाच लक्षात होता. सोज्वळ, सुंदर, निरागस चेहरा. ती अनाथ नसती तर वडिलांनी हसत हसत दोघांचं लग्न लावून दिलं असतं, परंतु ती अनाथ होती हाच मोठा तिच्यासाठी तो गुन्हा होता. बाबा, खाऊन घ्या, तुम्हाला ताकदीची गरज आहे.
जणू की काही काही झालंच नव्हतं अशा समजुतीत ती वडिलांची काळजी घेत होती. गणपतरावांचे जेवण झालं आणि ती बाहेर आली. तो तिच्या मागे गेला. दोघांनी काही क्षण एकमेकांच्या डोळ्यात बघून डोळ्यातलं पाणी लपवलं. ती अडखळत म्हणाली, माझं कर्तव्य मी केलं. त्याने तिच्याकडे निरखून पाहिलं. तिच्या गळ्यात ना मंगळसूत्र होतं, ना कपाळाला कुंकू होतं, ना पायामध्ये जोडवी होती. ती तशीच होती. याच्या आठवणीत जगत होती. तू वडिलांकडे गेला. वडील शून्यात नजर लावून बसले होते. मग हळूच म्हणाले, माझ्या कर्माचं फळ आज मी बघतोय. तेव्हाच तुझा हात तिच्या हाती दिला असता तर आज हसतं खेळतं कुटुंब असतं आपलं. तोही काही बोललाच नाही. वडील चुकले होते, पण वडिलांना काय बोलणार होता तो? त्याचं मौन बघत ते म्हणाले, बाळा तू बोल मला, सगळा राग काढ माझ्यावर. मीच कारणीभूत आहे तुझ्या या दुःखाला. बाबा असं बोलू नका. आपण फक्त निमित्त असतं. जे घडणार असतं ते घडून जातं. कारण आपल्या नशिबात लिहिलेलं ते आपण नक्कीच बदलू शकत नाही. त्यांनी तात्पुरता दिलासा दिला. वडिलांची तब्येत सुधारत होती. बाबांना रोज डबा आणत होती. त्याला म्हणायची, माझं प्रेम मी निभावते आहे, याचं समाधान म्हणून तरी मला डबा आणू दे. त्याला नाही म्हणता आलं नाही, पण एका मदतीमुळे त्याला खूप दिलासा मिळाला होता. ह्या वेळोवेळी येऊन त्याची काळजी घेत होती. बाबांना काही हवं नको ती प्रत्येक गोष्ट तत्परतेने पाहत होती. एके दिवशी त्यांनी तिला विचारलं, बाळा कुठे राहतेस, लग्न झालं का? नेहा म्हणाली, बाबा मी हॉस्पिटल शेजारीच एका खोलीत खोली घेऊन राहते. दिवसभर हॉस्पिटलमध्ये जाते. आणि लग्न? आणि बाबा तुम्ही लग्नाचा विचार विचार काय तर? बाबा आयुष्यात एकदाच प्रेम केलं, ते विसरणं शक्य नव्हतं. हो बाबा, त्यामुळे लग्न हा माझ्यासाठी शब्द माझ्या जीवनामध्ये परत कधी आलाच नाही. एवढं बोलून ती पटकन तिथून उठली आणि निघून गेली. बाबांना डिस्चार्ज मिळाला. घरी जातेवेळी त्याने पाहिलं, एक गुंड मवाली नेहाशी हुज्जत घालत होता, भांडण करत बोलत होता. मुलगा काउंटरवर काही फॉर्म भरत होता. त्याला आवाज दिला, पण हॉस्पिटलमधल्या गोंगाटात आवाज गेलाच नाही. ते चालत जवळ गेले. त्यांनी बोलणं ऐकलं, हे बघ बाई, तुला याच महिन्याचं भाडं द्यावं लागेल. तेव्हा नेहा बोलत होती, अहो तुम्ही कुठली पूर्वकल्पना न देता पैसे वाढवले, असे अचानक पैसे कुठून आणू मी? मी आज शांत आवाजामध्ये त्या माणसाला सांगत होते, पण तो काही ऐकून घेत नव्हता. नेहा म्हणाली, तुम्हाला ह्या महिन्याचे भाडं देणं देते ना मी, पूर्ण जास्तीचे पैसे भरायला थोडा वेळ तर द्या मला. तो माणूस रागा रागात म्हणत होता, नाही देणार काय करशील? अहो मी कुठे जाऊ, मला नातेवाईक नाही, आई वडील थोडे समजून घ्या. तरी रडकुंडीला येत म्हणाली, तो माणूस रागारागात म्हणत होता, रस्त्यावर राहा नाहीतर भीक मागा, मला काही देणं घेणं नाही. गणपतरावांना संताप झाला. ते ताडकन त्या गुंडाकडे गेले आणि त्याच्या जोरात कानाखाली मारली. ते पाहून गुंड घाबरला आणि घाबरून गणपतरावांकडे पाहत म्हणाला, काय म्हणालास तू? तिला रस्त्यावर राहा किंवा भीक माग. अरे ती रस्त्यावर पडलेली दिसते का तुला? ते हॉस्पिटलमध्ये रुग्णांची सेवा करण्याचं पुण्याचं काम करते ती. तुझ्यासारखी अरेरावी करत पोट नाही भरत. हो बाबा, हा आमच्यातला मॅटर आहे. तुम्ही कोण आहे मला सांगायला आलेले? कोण लागते ती तुमची? एवढा तुम्हाला तिचा पुळका आला आहे. बाबांचे डोळे लाल झाले. आशेने तेव्हा ते म्हणाले, तू नाही, ती माझी हॉस्पिटल ती माझी सून आहे. हॉस्पिटलमध्ये सर्वजण बघत राहिले. मुलगा धावत धावत पळत तिथे आला. ती सुद्धा बघत राहिली. गुंड खजील होऊन तिथून निघून गेला. मुलगा नेहा बाबांकडे बघतच राहिले. नेहा, सामान उचल आणि चल आपल्या घरी. मी केलेली चूक सुधारायला एक संधी तरी दे मला. बाबा नेहाला घरी घेऊन आले आणि नंतर मग चांगला मुहूर्त बघून त्यांनी आपल्या मुलाचं आणि नेहाचं लग्न लावून दिलं. आणि शेवटी गणपतरावांनी आपल्या मुलाची आणि नेहाची हात जोडून माफी मागितली. बाळांनो, मी चुकलो होतो. तुम्हाला दोघांना त्यावेळेस मी दूर करायला नको होतं, म्हणून आज ही वेळ माझ्यावर आली आहे. नेहा आणि सतीश सांगत होते, बाबा तुम्ही माफी मागू नका, देवाच्या हातामध्ये होतं म्हणून त्याने आयुष्याच्या शेवटच्या वळणावरती देखील आम्हा दोघांना एकत्र आणलं ना. नेहा आणि सतीश एकमेकांकडे डोळ्यामध्ये अश्रू आणून बघत राहिले. खूप दिवसांनी आणि मोठ्या दिवसानंतर त्यांच्या प्रेमाला नियतीने एकत्र आणलं आणि त्या एका निर्णयाने तीन जणांचे आयुष्य मार्गी लागले. आणि मग त्यानंतर नेहा त्यांच्या घरी राहू लागली आणि बाबांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागली. त्यांच्या तब्येतीची, औषधांची आणि नाश्ता, जेवण सगळ्या प्रकारे व्यवस्थित काळजी घेऊ लागली. ते बघून बाबा सुखावून गेले होते. आणि नंतर मग बाबांनी एक मोठा निर्णय घेतला आणि मग त्यांनी आपल्या मुलाला आणि सुनबाईला नेहाला बोलावून घेतलं आणि सांगितलं की बाळा नेहा, मी तुला ओळखायला खूप मोठी चूक केली होती. नेहा अनाथ होती. लहानपणापासून तिला आईबाबाचं प्रेम काय असतं हे तिला समजलंच नव्हतं. म्हणून मला असं वाटायचं की ती संस्कारी नसेल, तिला बापाचं प्रेम काय असतं हे माहिती नाही, त्यामुळे ती आपल्या कुटुंबाची काळजी काय घेणार होती. या सगळ्या गोष्टी मी तिला ओळख ओळखण्यात चुकलो होतो.
नेहा तर खूप चांगली मुलगी आहे. भले तिला वडिलांचे प्रेम मिळालं नाही, परंतु ती एका बापाप्रमाणे, एका वडिलांप्रमाणे माझी काळजी घेत आहे. म्हणून मी माझी चूक सुधारण्याची एक संधी निवडली आहे. मी माझी सगळी प्रॉपर्टी, वडिलोपार्जित असलेले दागिने, जमीन आणि आपले पुण्यामध्ये असलेले दोन्ही फ्लॅट नेहाच्या नावावर करत आहे. बाळा सतीश, मी तुझ्या नावावरती काही करत नाही. मी हे सगळं काही आपल्या सुनबाईच्या नावावर करत आहे, कारण मी केलेली चुकी आणि त्या चुकीमुळे नेहाने खूप काही भोगलं आहे. निम्म्याला वरती जीवन हे आयुष्य एकटीने भोगायला आहे. त्याचवेळी मी तुमच्या लग्नाला होकार दिला असता तर तिला असं जीवन जगावं लागलं नसतं. म्हणून मी हा निर्णय घेतला आहे. इथून पुढचं सगळं जीवन खूप सुखासमाधानात जावं यासाठीच मी माझी सर्व प्रॉपर्टी तिच्या नावावर करत आहे. गणपतराव आणि त्यांच्या मुलाला सतीशला विचारलं, तुला याबाबत काही म्हणायचंय? त्यावर तोही म्हणाला, बाबा तुम्ही म्हणाल तसे, यावर माझं काहीही म्हणणं नाहीये. पण नेहा बाबांना म्हणाली, बाबा असं कशाला करायचं? ते आणि मी काही वेगळे आहोत का? त्यांच्या नावावर केलं तरी चालेल, माझं काही म्हणणं नाहीये. मला फक्त तुमची सेवा करण्याचं भाग्य मिळालं हेच माझ्यासाठी खूप झालं. आणि बाबा, शेवटच्या क्षणी तरी तुम्ही मला तुमची सून म्हणून तरी स्वीकारलं आहे ना? हे सगळं काही कमी झालं का? गणपतरावांनी सांगितलं, बाळा फक्त सून म्हणून नाही, तर मी आज तुला सांगतो, तुला मी माझं मुलगी मानलेलं आहे. एक बाप म्हणून माझ्याकडून तुला काही कमी पडायला नको. हे सगळं मी तुझ्या नावावर करत आहे आणि मला खात्री आहे की माझ्यानंतर तू माझ्या मुलाला सांभाळशील, माझ्या घराला मी त्याला जपून ठेवून जसं ठेवलं आहे अशा आपल्या रीतीभाती संस्कार सर्व काही व्यवस्थित सांभाळशील. माझ्यानंतर तू सांभाळशील याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळेच माझी सर्व प्रॉपर्टी मी तुझ्या नावावर करत आहे. पण बाबा प्लीज, मला हे सर्व काही नको आहे. पोरी बाळा, तू माझ्या आजारपणामध्ये माझी किती काळजी घेतली, माझं मन जिंकून घेतलं आणि मला खात्री आहे माझ्या मुलाचा चांगल्या प्रकारे तू संसार करशील. त्यावर सतीश देखील म्हणाला, ठीक आहे बाबा, तुम्ही सगळे प्रॉपर्टी नेहाच्या नावावर करा, माझं काही देखील म्हणणं नाहीये किंवा हरकत देखील नाहीये. नेहाने देखील चांगल्या प्रकारे बाबांची काळजी घेतली. आपल्या वडिलांसारखे वडील सुखी होते आपल्या निर्णयावर. अशा प्रकारे गणपतरावांनी वेगळ्या प्रकारचा निर्णय घेऊन सगळी प्रॉपर्टी आपल्या सुनेच्या नावावर केली होती आणि आता त्यांचं तिघांचं कुटुंब चांगल्या प्रकारे सुखासमाधानाने राहत होते.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, बरेचदा गरीब घरातील मुलगी आपल्याला आपल्या घरी नको म्हणून तिला नाकारलं जातं आणि श्रीमंत घरातील मुलगी सून म्हणून आणली जाते. पण तीच मुलगी जेव्हा आईवडिलांची काळजी घेत नाही त्यावेळेस कळतं की संसार संस्कारी मुलगी असणं आणि संस्कृत सून घरात आणणे खूप गरजेचं असतं, जशी नेहा होती. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला गणपतरावांनी घेतलेला निर्णय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.